श्री मार्कंडेय सहकारी रुग्णालयातील शासकीय योजनांचं उद्घाटन आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आलं.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालय आणि संशोधन केंद्रातील एकत्रित प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेचं उद्घाटन डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते शुक्रवारी झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार देवेंद्र कोठे हे होते. याप्रसंगी व्यासपीठावर हिंदवी परिवाराचे प्रमुख ख्यातनाम शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे, रुग्णालयाचे president Satyanarayan Bolli, chairman doctor Manik Gurram, vice chairman Ramesh Vidap, संचालक लक्ष्मीनारायण कुचन, संचालक तथा माजी नगरसेवक आनंद चंदनशिवे, विनायक कोंड्याल, गुरुशांत धुत्तरगावकर, संचालक श्रीनिवास कमटम, श्रीधर बोल्ली यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या हस्ते फीत कापून रुग्णालयातील योजनांचं उद्घाटन झालं. विशेषतः पूर्व भाग आणि एकूणच शहरात आर्थिक दुर्बल रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर असते. उत्कृष्ट वैद्यकीय सेवेमुळं रुग्णांचा विश्वास संपादित केलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात एकत्रित प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले योजना नसल्यामुळं आर्थिक दुर्बल घटकातील रुग्णांना शासकीय योजनांचा लाभ घेता येत नव्हता. त्यामुळं श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात या शासकीय योजना सुरू व्हाव्यात यासाठी आमदार देवेंद्र कोठे यांनी आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्याकडं पाठपुरावा केला होता. यानंतर शासनानं श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयात एकत्रित प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले योजनेला मंजुरी दिली. या योजनांचा शुभारंभ शुक्रवारी करण्यात आला. सोलापूर ही भक्ती आणि कर्तव्याची भूमी आहे. श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाकडून सर्वसामान्यांच्या दुःखावर फुंकर घालण्याचं काम झालं आहे, असं प्रतिपादन आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी केलं.
एक हे क्षेत्र असं आहे, आघात आहे. प्रत्येक रुग्णाची स्टोरी वेगळी असते. प्रत्येक क्रिटिकल पोझिशनमध्ये प्रत्येक रुग्ण हा वेगळा असतो. त्याच्यामुळे तुम्ही जर स्टँडर्ड म्हणून त्याच्याकडे बघायला गेलात तर ते काही ॲटोमोबाईलचा पार्ट नाही आहे. त्यामुळे डॉक्टरांना तुम्ही रोबोटिक आणा नाही तर काही असू द्या, डॉक्टर अंधारे सहमत आहेत त्यांच्याशी किंवा ते हात हात असतो, लक्षात घ्या. शेवटी तुम्ही कार्डियाकमध्ये एखादा बाप माणूस का म्हणतात, कारण तो तितका त्याच्यामध्ये रस समरसता असतो, त्याच्यामध्ये पूर्ण इंटरेस्ट घेऊन काम करतो. रोबोटिकला भावना नसतात, त्याला जेवढी कमांड दिली तेवढ्याच हे करतात. तुम्ही जग किती जरी आधुनिकतेकडे गेलं तर मेडिकलचं फील्ड हे मात्र माणसाच्या हातावरती असतं. त्याचं कारण आहे त्याची शस्त्रक्रिया ही हृदयातून करत असेल तर त्याच्यामध्ये निश्चित यश होतं. परमेश्वर त्याला यश देतो आणि मार्कंडे रुग्णालयामध्ये हे सगळं काम.
केलं जातं.
आमदार देवेंद्र कोठे यांनी जुन्या नेत्यांनी सहकार चळवळ चालू केली, ती टिकवून ठेवण्याचं काम सत्यनारायण बोल्ली यांनी केलं. पूर्व भागाच्या विकासाचा बॅकलॉग भरून काढणार असून केवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्यामुळंच मार्कंडेयला अ दर्जा मिळाल्याच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या.
जुन्या लोकांनी एकत्रित येऊन ही सर्व सहकार चळवळ त्यावेळेस उभा केलेली आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. पद्मशाली शिक्षण संस्थेचा उल्लेख करायचा झाला तर 100-125 वर्षापूर्वी ती वास्तू, ती संस्था त्या ठिकाणी आपल्या पूर्वजांनी सुरू केली. अनेक बँका असतील, अनेक कोऑपरेटिव्ह मुवमेंट्स असतील, हे त्यावेळेच झाले. विशेषतः पूर्व भागात यंत्रमाग किंवा हातमाग, बिडी कामगार मोठ्या प्रमाणात श्रमिक वर्ग असल्यामुळे त्यावेळीच्या आरोग्याची परिस्थिती लक्षात घेता दूरदृष्टी ठेवून विशेषतः आपल्या समाजातला कुठलाही डॉक्टर त्यावेळेस नसताना इतरांना सोबत घेऊन, विश्वासात घेऊन आपल्या जुन्या लोकांनी ही संस्था सुरू करण्याचा एक धाडस निर्णय त्यांनी त्यावेळेस घेतला आणि त्या त्यांच्या प्रयत्नाला यश आलं.
प्रारंभी रुग्णालयाचे प्रेसिडेंट सत्यनारायण बोल्ली यांनी मार्कंडेय रुग्णालयाच्या उभारणीचा इतिहास सांगितला.
त्यावेळचे सगळे दिग्गज आणि मग शोधाशोध सुरू झाली, जागा हॉस्पिटलला जायलाच लागतं ना. मग सुरू झाल्यानंतर या ठिकाणी सोलापुरात आता हे हॉस्पिटल जिथे एक्झिस्टिंग आहे त्या ठिकाणी एक हॉस्पिटलला ऑलरेडी ती जागा गेली होती आणि देशाचे नेते तिथे कोनशिलाही केले होते, पण दरम्यानच्या काळात तिथं काही कार्यवाही झाल्या नसल्यामुळे तसंच होतं ते. आणि योगायोग त्यावेळेला माझे वडील Hirayya Bolli is a elected first mayor in Solapur. ते महापौर झाले. महापौर झाल्यानंतर हे सगळे त्यांना घेरले, त्यांना हेच आमचे प्रेमानं घेरले. आता अलीकडे प्रेम मिळत नाही सर, घेरतात पण प्रेमानं नाही, पण त्यावेळी प्रेमानं घेरले आणि जबाबदारी टाकली की महापौरात ही जागा आपल्याला मिळवून द्या.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीपाद कुडक्याल यांनी तर आभार प्रदर्शन रमेश विडप यांनी केलं. यावेळी मार्कंडेय रुग्णालयाचे कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.